विट्यात प्रथमच कॉम्प्युटर I T क्षेत्रात करिअर घडवणाऱ्या सर्व इच्छुकांसाठी सुवर्ण संधी. प्रोटेक्सा टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड. विद्यार्थ्यांचे भवितव्य घडणार आता प्रोटेक्सा सोबत. सेंट्रल गव्हर्नमेंट ट्रिपल सी आणि M K C L click career oriented computer courses. आमची वैशिष्ट्ये: सरकारच्या सर्वच प्रकारच्या नोकरीसाठी आवश्यक असणारा एकमेव कॉम्प्युटर कोर्स, इतर कॉम्प्युटर कोर्सेसच्या तुलनेत माफक फी, दर्जेदार अभ्यासक्रम, वातानुकूलित क्लासरूम, शंभर टक्के प्रॅक्टिकलवर आधारित लेटेस्ट विंडोज टेन ऑपरेटिंग सिस्टमवरती आधारित सिलेबस. आमचा पत्ता: दुसरा मजला, Sukanta tower, S B I बँकेच्या वरती, मायणी रोड, विटा. संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट सहासष्ट एकसष्ट एक्केचाळीस.
लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या आहेत. यातच उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पडळकर यांचे कार्यकर्ते पुणे, मुंबईवरून येण्याच्या तयारीला लागले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात भाजपाकडून संजय पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून विशाल पाटील व गोपीचंद पडळकर वंचित बहुजन पार्टीकडून लढणार असल्याचे दिसत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सांगली लोकसभा ही निवडणूक अस्मितेची बनली आहे. यातच धनगर समाजाच्या आरक्षणासाठी गोपीचंद पडळकर यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला होता. त्यामुळे पडळकरांची उमेदवारी असल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचारात जोर धरला आहे. तर पडळकरांचा अर्ज भरण्यासाठी पुणे, मुंबई येथून मोठ्या संख्येने कार्यकर्ते येणार असल्याची माहिती मिळत आहे. अर्ज भरतेवेळी जणू विजयी मेळावा असणार असल्याचे आत्तापासूनच धनगर समाजाच्या कार्यकर्त्यातून बोलले जात आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.